तुम्ही खरंच देवाला ओळखता का, की फक्त नाव ऐकलंय?
भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायात श्रीकृष्ण म्हणतात, हजारो लोक माझं साधन करतात, पण त्यातलाही एखादाच मला खरं खरं ओळखतो.
कधी विचार केलाय का, देव म्हणजे कोण, तो कुठे आहे?
आणि आपलं त्याच्याशी खरं नातं काय आहे?
हा अध्याय श्रद्धा, भक्ती आणि ज्ञान यांचं संपूर्ण रूप बदलून टाकतो.
इथे केवळ उपदेश नाही, इथे आहे ईश्वराला अनुभवण्याचं शुद्ध विज्ञान.
जर तुम्ही हे समजून घेतलं तर तुमच्या शोधाला एक नवा अर्थ मिळेल.
बाहेर नाही, देव तुमच्याच आत आहे.
चला तर मग Bhagavad Gita अध्याय 7, Jñāna Vijñāna Yoga.
याचा हा अद्भुत प्रवास सुरू करूया.
Hello everyone,
Welcome to BookPodCastZone.
मी नयन.
आणि मी किरण. आम्ही तुमच्यासोबत भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायातील ज्ञानाचा शोध घेणार आहोत.
हो, तर आज आपण बोलतोय Jñāna Vijñāna Yoga या 7व्या अध्यायावर. म्हणजे काय आहे नक्की भगवंताचं स्वरूप, त्याचं एसेन्स, आणि त्याला जाणणं ओळखणं हे किती महत्वाचं आहे.
अगदी. आणि यासाठी आपले सोर्सेस आहेत प्रत्यक्ष भगवद्गीतेचा अध्याय 7 आणि स्वामी मुकुंदानंदांचं त्यावरचं फार छान विश्लेषण आहे. ते आपल्याला हे सगळं समजायला मदत करेल.
बरोबर. आणि याचा कॉन्टेक्स्ट पण महत्वाचा आहे, नाही का? म्हणजे कधी कुठे सांगितलं गेलं हे ज्ञान?
हो, नक्कीच. ही गोष्ट आहे महाभारताच्या युद्धाच्या वेळेची, म्हणजे साधारणपणे इसवी सन पूर्व दुसऱ्या किंवा पहिल्या शतकातला काळ असेल. अर्जुन एकदम कन्फ्युज्ड आहे. समोर आपलेच नातेवाईक, गुरुजन.
हो, त्यांच्याविरुद्ध कसं लढायचं हा प्रश्न पडलाय त्याला.
अगदी. आणि त्या परिस्थितीत श्रीकृष्ण त्याला हे ज्ञान देतात. यात वेद, उपनिषद आणि भक्ती या सगळ्याचा असा सुंदर संगम आहे. It's quite fascinating खरंच.
इंटरेस्टिंग. चला जर मग सुरुवात करूया. श्रीकृष्ण त्यांच्या दोन प्रकारच्या शक्तींबद्दल किंवा एनर्जीजबद्दल सांगतायत, बरोबर?
हो, दोन प्रकृती. पहिली आहे अपरा प्रकृती, म्हणजे आपली ही सगळी मटेरियल वर्ल्ड, पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश.
आणि फक्त एवढंच नाही तर आपलं मन, बुद्धी आणि अहंकारसुद्धा याच अपरा प्रकृतीत येतात. म्हणजे हे सगळं जड आहे, मटेरियल आहे.
बरोबर. आणि दुसरी आहे पराप्रकृती. ही आहे स्पिरिच्युअल एनर्जी, म्हणजे जीवात्मा, जी या सगळ्या जडसृष्टीला, या अपरा प्रकृतीला आधार देते, तिला सजीव करते.
म्हणजे बेसिकली जड आणि चेतन, मटेरियल आणि स्पिरिच्युअल ह्या दोन्ही गोष्टी ईश्वराचाच भाग आहेत.
अगदी. Think about it. आपल्या आजूबाजूची प्रत्येक गोष्ट, अगदी दगडात सुद्धा तीच एनर्जी आहे जी आपल्यात आहे, फक्त तिचं रूप, तिची मॅनिफेस्टेशन वेगळी आहे.
Swami Mukundananda याच मुद्द्यावर खूप छान सांगतात. ते म्हणतात की हे द्वैत, ही ड्युॲलिटी, जड आणि चेतन, हे जर आपण नीट समजून घेतलं ना, तर आपण या नुसत्या भौतिक जगाच्या पलीकडे बघायला शिकतो.
हो, म्हणजे जसं आपण मुंबईची धावपळ बघतो, गर्दी बघतो, हे झालं मटेरियल ॲस्पेक्ट, अपरा प्रकृती.
पण त्यामागे जी चेतना आहे, जी एक स्पिरिच्युअल फोर्स आहे, ती ओळखायला हवी.
बरोबर. आणि ही दृष्टी आली की मग सगळीकडे ईश्वरत्व दिसायला लागतं, आपल्या कामात, निसर्गात, लोकांमध्ये.
खरंय.
पण इथे एक गोष्ट खूप स्ट्रायकिंग आहे. श्रीकृष्ण म्हणतात की हजारो लोकांमध्ये एखादाच असतो जो सिद्धीसाठी, म्हणजे self-realization साठी खरंच प्रयत्न करतो.
हो, आणि त्या प्रयत्न करणाऱ्या हजारो लोकांमध्ये पण एखादाच असतो जो मला, म्हणजे ईश्वराला खऱ्या अर्थाने ओळखतो. हे ऐकून थोडा इंटिमिडेटिंग वाटू शकतं, नाही का?
अगदी. म्हणजे हे इतकं रेअर आहे का, खरं ज्ञान मिळवणं?
बहुतेक हो. पण मला वाटतं याचा अर्थ असा आहे की स्पिरिच्युअल ग्रोथला आपण किती प्रायोरिटी देतो यावर हे अवलंबून आहे.
बरोबर. आपण आजकाल बघतो लोक कशामागे धावतात, करिअर, पैसा, स्टेटस, रेकग्निशन.
हो, या सगळ्या भौतिक गोष्टी. पण आत्मज्ञान मिळवण्यासाठी किती जण सिरियसली प्रयत्न करतात?
आपल्या महाराष्ट्राचं उदाहरण घ्या, केवढी मोठी संत परंपरा आहे. ज्ञानदेव, नामदेव, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, कितीतरी नावं.
अगदी. पण खरंच त्यांच्या शिकवणीनुसार त्या मार्गावर चालण्याचा किती जण मनापासून विचार करतात किंवा प्रयत्न करतात, हा प्रश्न आहे.
Swami Mukundananda इथे म्हणतायत की हा श्लोक आपल्याला डिस्करेज करण्यासाठी नाही, तर मोटिवेट करण्यासाठी आहे.
एक्झॅक्टली, की अरे, या क्षणभंगूर भौतिक गोष्टी आहेत, त्यामागे धावण्यात अर्थ नाही. जे शाश्वत आहे, जे खरं आहे, त्या आध्यात्मिक ध्येयांवर फोकस करा.
यामुळे खरंच एक प्रश्न उभा राहतो की आपलं डेली रुटीन, आपलं जगणं हे नक्की कशासाठी चाललंय?
भौतिक सुख तर टेम्पररी आहेत, आज आहेत उद्या नाहीत. पण आत्मज्ञान ते खरंच ट्रान्सफॉर्मेटिव्ह आहे, ते आयुष्य बदलून टाकू शकतं.
पुढे जाऊन कृष्ण म्हणतायत की ते स्वतःच या सगळ्या सृष्टीचे मटेरियल आणि स्पिरिच्युअल दोन्ही उगमस्थान आहेत आणि लयस्थान पण, म्हणजे सगळं त्यांच्यापासूनच सुरू होतं.
आणि शेवटी त्यांच्यातच परत विलीन होतं. It's like waves rising from the ocean and merging back into it.
किती सुंदर कल्पना आहे ही. आपल्या पंढरपूरच्या विठोबाचं रूप आठवत आहे. एका साध्या विटेवर उभा येतो. किती साधा.
तेव्हा आपल्या छोट्या छोट्या चिंता, आपलं यश अपयश या सगळ्याला एक मोठा कॉन्टेक्स्ट मिळतो.
आपण त्या एका मोठ्या विराट योजनेचा भाग आहोत ही जाणीव होते. पर्स्पेक्टिव्ह बदलतो एकदम.
अगदी. मग लोक देवाकडे कशासाठी जातात? तर वेगवेगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, हो ना?
हो, कुणाला पैसा हवा, कुणाला चांगली नोकरी, कुणाला आरोग्य.
कृष्णा म्हणतात की लोक वेगवेगळ्या देवतांची पूजा करतात त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, पण गंमत म्हणजे त्या इच्छासुद्धा अप्रत्यक्षपणे मीच सुप्रीम म्हणून पूर्ण करतो.
अच्छा, म्हणजे जरी ते गणपतीची पूजा करत असले बुद्धीसाठी किंवा लक्ष्मीची पूजा करत असले धनासाठी,
तरी ती शक्तीसुद्धा मूळ परमात्म्याकडूनच येते. पण इथे फोकस हा आहे की आपण वेगवेगळ्या मॅनिफेस्टेशन्सच्या मागे न लागता थेट त्या अल्टिमेट सोर्सशी कनेक्ट व्हायला हवं.
म्हणजे वेगवेगळ्या देवीदेवतांची उपासना चुकीची नाही, पण त्या सर्वांमागे एकच परमतत्व आहे हे समजून घेणं.
ही खरी भक्ती, ती अल्टिमेट अंडरस्टँडिंग आहे.
आणि मग अध्याय शेवटी सांगतो की भक्ती हाच सर्वश्रेष्ठ मार्ग आहे.
हो, जे अनन्य भावाने, म्हणजे कम्प्लिटली डेडिकेटेड होऊन फक्त आणि फक्त माझ्यावर, म्हणजे ईश्वरावरच मन लावून शरणी येतात, तेच मुक्त होतात.
अँड the best part, ही भक्ती सगळ्यांसाठी ॲक्सेसिबल आहे. तुमची बॅकग्राऊंड काहीही असो, तुमची जात, शिक्षण, आर्थिक परिस्थिती, काही महत्वाचं नाही.
हो, हे खूप महत्वाचं आहे. आपल्या वारकरी संप्रदायात हेच तर दिसतं. तिथे कोणताही भेद नाही, फक्त विठ्ठलावरची श्रद्धा, त्याचा नामजप.
अगदी. हीच गोष्ट गीता सांगतीये. युनिव्हर्सल ॲक्सेस आहे भक्तीला.
आणि Swami Mukundananda इथे हेच अधोरेखित करतात की भक्तीसाठी मोठे यज्ञ, कर्मकांड किंवा खूप अवघड साधना यांची गरज नाहीये.
काय हवंय मग?
फक्त शुद्ध मन आणि एकाग्रता. Complete surrender. This makes it very practical, नाही का? आजच्या धावपळीच्या जीवनात सुद्धा हे शक्य आहे.
म्हणजे आपण आपल्या रोजच्या कामातून, अगदी छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा ईश्वराशी कनेक्ट होऊ शकतो.
नक्कीच. आपलं काम प्रामाणिकपणे करणं, इतरांना मदत करणं, निसर्गाची काळजी घेणं, या सगळ्यातून ईश्वर सेवा होऊ शकते, जर दृष्टिकोन तसा असेल तर.
खरंय. तर आपण या सगळ्या चर्चेतून काय टेकअवे घेऊ शकतो, थोडक्यात काय?
मला वाटतं पहिली गोष्ट म्हणजे आपल्या जीवनातले दोन्ही ॲस्पेक्ट्स, मटेरियल आणि स्पिरिच्युअल, ह्यात ईश्वर आहे, डिव्हिनिटी आहे हे ओळखायला शिकणं.
बरोबर. म्हणजे कामात पण देव बघणं आणि प्रार्थनेत पण, दोन्हीकडे.
दुसरी गोष्ट, ईश्वराबद्दलचं खरं ज्ञान मिळणं हे जरी रेअर असलं, दुर्लभ असलं, तरी तेच खरं परिवर्तन घडवणार आहे. तेच आपल्याला मुक्ती देऊ शकतं, लिबरेशन.
आणि तिसरं, जे मला वाटतं सर्वात महत्त्वाचं आहे, ते म्हणजे भक्ती. पूर्ण श्रद्धेने, एकाग्र मनाने केलेली भक्ती हा देवापर्यंत पोचण्याचा सर्वात सरळ, डायरेक्ट आणि सिंपल मार्ग आहे.
अगदी. आणि स्वामी मुकुंदानंदांचं विश्लेषण हे सगळं समजायला खूप सोपं करतं. ते आजच्या काळातही तितकंच रेलेव्हंट वाटतं.
तर हा होता Bhagavad Gita च्या सातव्या अध्यायाचा Jñāna Vijñāna Yoga चा एक थोडासा खोलवरचा आढावा. उमेद आहे की यातून काहीतरी नवीन दृष्टी मिळाली असेल.
नक्कीच. We encourage listeners to reflect. ईश्वराचं खरं स्वरूप काय आहे आणि आपलं म्हणजे जीवात्म्याचं त्याच्याशी नातं काय आहे, यावर विचार करायला हा अध्याय एक उत्तम सुरुवात आहे.
जाता जाता एक विचार मनात येतो.
बोला.
गीता वारंवार सांगते की ईश्वर आपल्या आतच आहे. मग आपण त्याला बाहेर का शोधत राहतो? मंदिरांमध्ये, तीर्थक्षेत्रांमध्ये.
Interesting point. What if discovering God is less about searching outside and more about understanding what's already within?
बरोबर. कदाचित देव शोधणं म्हणजे बाहेर काहीतरी मिळवणं नाहीये, तर आपल्या आत जे आधीपासूनच आहे ते ओळखणं, ते अनुभवणं आहे.
यावर नक्की विचार करण्यासारखा आहे.
नक्कीच. चला तर मग पुन्हा भेटूया BookPodCastZoneवर एका नवीन विषयासह.
तोपर्यंत कीप एक्सप्लोरिंग.
धन्यवाद.